मौजे महूद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथे 12 जुलै 2024 रोजी मातंग समाजातील सामाजिक कार्यकर्ते सुनील कांबळे, वयवर्ष 32 यांचा मातंग समाजाच्या समाज मंदिराच्या समोर रस्त्याच्या कडेला अज्ञात तीन व्यक्तींनी धारदार शस्त्रानं खून केला होता. गणेशभाऊ भोसले यांनी सदर घटना सविस्तर ऐकल्यानंतर DYSP Gaikwad आणि PI Khandale, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब, सहाय्यक आयुक्त चौगुले साहेब यांना सदर घटनेचं गांभीर्य सांगण्यात आलं. पीडित कुटुंबाला तात्काळ शासनाची मदत देण्यासाठी उपाययोजना करण्यात याव्यात अशी विनंती करण्यात आली. सदर आरोपी अटक करण्याबाबत सांगितल्यानंतर DYSP Gaikwad साहेब आणि खंडाळे साहेब यांनी या खून प्रकरणातील तीन आरोपी तात्काळ अटक करण्यात आले. सदर सोलापूर जिल्ह्यातला आणि महाराष्ट्रातील मातंग समाज सदरच्या घटनेनं खवळून उठलाय. सदरची घटना निंदनीय आहे. सदर मयत सुनील कांबळे यांच्या पश्चात त्यांची पत्नी, मुलगी, मुलगा असं कुटुंब आहे. सुनील कांबळे हे अतिशय प्रामाणिक मातंग समाजाचे कार्यकर्ते होते. सदर घटनेमध्ये क्रांतिकारी संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष गणेशभाऊ भोसले यांनी मातंग समाजावरील अन्याय रोखण्यासाठी प्रशासन कमी पडत आहे आणि अशा घटना पूर्ण महाराष्ट्रावर मातंग समाजावर घडत आहेत. या घटना घडू नये म्हणून सदर महूद गाव हे संवेदनशील घोषित करण्यात यावे. त्या ठिकाणी दोषारोपपत्र न्यायालयात जाईपर्यंत पोलीस बंदोबस्त देण्यात यावा. या घटनेची गांभीर्यानं दखल DYSP आणि PI साहेब यांनी घेऊन सदर घटनेमध्ये संरक्षण देण्याचं मान्य केलं आणि क्रांतिकारी संघर्ष सेना अन्याय कमी झाला नाही तर क्रांतिकारी संघर्ष सेना जसेच्या तसे उत्तर देणार. यावेळी क्रांतिकारी संघर्ष सेनाचे संस्थापक अध्यक्ष गणेशभाऊ भोसले, राज्य उपाध्यक्ष विजयकुमार कदम, पुणे जिल्हा अध्यक्ष अक्षय उर्फ ललूभाऊ गायकवाड, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत खंडाळे, माढा तालुका अध्यक्ष अक्षय खंडाळे, अभिषेक भैया कांबळे, महादेव कोळी सेनेचे संस्थापक अध्यक्ष दीपक आबा लावंड, समाधान साठे, माळशिरस तालुका कार्याध्यक्ष पंढरीनाथ साठे, गणेश शेळके, महादेव खंडाळे, अशोक चव्हाण नगराध्यक्ष नगरपंचायत, हरिभाऊ साठे, धनंजय कांबळे, विठ्ठल नेटके, माळशिरस शहर सचिव किरणभाऊ तुपसैंदर, महादेवभाऊ मिसाळ, बापू नाईक नवरे, मानव अधिकार संघटना फिर्यादी पृथ्वीराज जाधव, बाळासाहेब मिसाळ, पांडुरंग आडागळे, दबाळू आडगळे, भोसले पाटील, महूदमधील बहुसंख्येनं समाज बांधव आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.
सोलापूर या ठिकाणी तरुण तडफदार मातंग समाजाच्या एका कार्यकर्त्याचा निगरूणपणे मातंग समाजाच्या समाज मंदिराच्या ठिकाणी कोयत्यानी त्या ठिकाणी मारहाण करून त्याचा खून करण्यात आलेला आहे. हा कार्यकर्ता सामाजिक कार्यकर्ता होता. समाज मंदिराचंही अतिशय चांगलं त्यानं काम करून घेत होता. लहान मुलांच्या भांडणाचा विषय होता आणि त्या लहान मुलांच्या भांडणाचा विषय मिटवायच्या कारणावरून त्या ठिकाणी काही अज्ञात व्यक्तींनी त्यांच्यावरती हल्ला करण्यात आला. कोयत्यानी वगैरे 35 ते 36 असे त्यांच्यावर वार करण्यात आले आणि त्या दरम्यान त्यांचा मृत्यू झाला.
त्याच दरम्यान मातंग समाजातील त्यांचा लहान पुतण्या तसेच इतर मुलं होती, त्या मुलांना देखील त्या लोकांनी कोयता वगैरे उगारला. अशी साक्ष देऊ नका, हे नाही बघितलं असं सांगा, अशा पद्धतीमध्ये इथला मातंग समाज भयभीत झालेला आहे. त्या लोकांच्या दहशतीखाली आहे. हा खून करण्यामागचा, कटकारस्थान करण्यामागचा कोण हरामखोर राजकीय व्यक्ती आहे का? हा आमचा सामाजिक कार्यकर्ता कधी कुणाच्या वाळ्या पाचुट्यावर पाय देत नव्हता, पण ह्याला मारण्यामागचं कारण काय? आणि ती घटना मातंग समाजाच्या समाज मंदिराच्या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी आम्ही समाजामध्ये आमच्या क्रांतिकारी संघर्ष सेनेच्या वतीने सर्व टीम आमची या ठिकाणी आलेली आहे. आम्ही समाज बांधवांची विचारपूस केल्यानंतर हा समाज सर्व घरामध्ये लपून बसला होता. त्यांना आम्ही विचारलं, बाबा हे कुठं काय झालंय, इतक्या भयभीत अवस्थेमध्ये हा समाज आहे. आज या समाजावर पूर्ण महाराष्ट्रावर घटना घडतायत, मर्डर होत आहेत आणि प्रशासन गप बसतंय. पहाटे 3 वाजता अभिषेक रावचा मला फोन आला की भाऊ, आपल्या मातंग समाजाच्या पोराचा खून झालाय, यामध्ये प्रशासन कुठली दखल घेत नाही. त्या क्षणाला मी जिल्हाधिकाऱ्याला, SP ला आणि DYSP ला फोन केला, यामध्ये अशा अशा पद्धतीची घटना झालेली आहे. त्यांनी FIR दाखल केला. पुन्हा मी पहाटे 6 वाजता त्यांना फोन केला, या घटनेमध्ये नेमका काय प्रकार आहे, यामध्ये कुणाचा राजकीय हस्तक्षेप आहे का, यामध्ये काय कटकारस्थान आहे का, सुपारी घेतली आहे का? त्यावेळेस DYSP न आणि इथले खंडाळे म्हणून PI आहेत यांनी मला सांगितलं तिन्हीच्या तिन्ही आरोपी अटक करण्यात आलेले आहेत आणि त्यांना जे मदत करणारी लोक आहेत त्यांचा सुद्धा तपास चालू आहे. आता आम्ही या ठिकाणी या घटनेचा किंवा या परिसराचा बारीक निरीक्षण केलं असता या ठिकाणी एक कॅमेरा आहे, त्या कॅमेऱ्यामध्ये ती घटना कैद झाली असेल असं आमचं मत आहे. आणि सकाळी आम्ही PI Khandale यांना सांगितलं होतं की या मातंग वस्तीला तुम्ही 2 पोलीस संरक्षण द्या, परंतु एकही पोलीस संरक्षण यांनी त्यांनी ते दिलेलं नाही. ते कायद्याने देणे अपेक्षित आहे. कलेक्टरने येऊन इथं भेटणं कायद्याने बंधनकारक आहे, SP ने येऊन इथं भेटणं कायद्याने बंधनकारक आहे. मातंग समाजाचा जीव जातोय आणि प्रशासन गेंड्याच्या कातड्यावानी गप बसतंय, गादीला जाऊन बसल्यासारखं बसतंय, गोचडावणी चिटकून बसतंय, त्यांना खुर्ची सुटत नाही. ज्यावेळेस या मांगाचा मोर्चा निघल, पाहत राहावं, तुम्हाला खुर्ची सोडून पळावं लागल. या मातंग समाज शांत तेवढा शांत आहे, वेळ पडली तर तलवार आणि दंड आणि भाला विसरलेला नाही. वेळ पडली तर जशा तसं उत्तर आम्ही आगामी काळामध्ये देणार आहे. आणि जे पीडित कुटुंब आहे त्या पीडित कुटुंबाचं पुनर्वसन करण्यासाठी क्रांतिकारी संघर्ष सेना सामाजिक संघटना आहे, ही सामाजिक संघटना कडेपर्यंत पाठपुरावा करणार आहे. आणि या ठिकाणी जोपर्यंत पोलीस संरक्षण येणार नाही तोपर्यंत ही क्रांतिकारी संघर्ष सेनेचे कुणीही पदाधिकारी इथले हलणार नाहीत, एवढा मी शब्द देतो. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय.
Bureau report, Jansatta Marathi news, Sangola.